चला, आज हा व्हिडिओ तुमच्यासाठी असणार आहे. बरेच जणी म्हणतात ना की ताई, आम्ही कपडे कटिंग करून दिले, कटिंग करून दिले. आज ह्या ताईने बघू दे कपडे कसे कटिंग करून दिले, त्यांना काय काय दिले ते पण बघूया. आज सर्व ह्या ताईंचे आहेत ना सर्व काही पांढरे कपडे होते बघा. तर अशा प्रकारे सर्व पॅन्टी, टी शर्ट वगैरे असे पॅन्टी होते, लेगीज पॅन्ट पण एक होती आणि अशा प्रकारे मी कपडे बघते त्याच्यामध्ये. अशा प्रकारे एक एक कपडे बघून घेते बघा. आणि काही बेडशीट दिलेले होते, त्यांच्या दोन गोधड्या शिवायच्या होत्या, पण एक साडी दिलेली नव्हती आणि दोन साड्या दिलेल्या होत्या आणि एक नऊवारी साडी होती. अशा प्रकारे बेडशीट वगैरे मी ह्या साईडने काढून घेतले आणि बघितले काय काय बेडशीट वगैरे. आणि ही पाच थरांची गोधडी असणार आहे. खूप छान अशी मस्त कॉटनच्या नऊवारी साडीपासून अशी गोधडी आहे. आता ही दुसरी शिवायची होती म्हणून मी त्या साईडला काढून ठेवणार आहे. ते ताई म्हटलं मी दुसऱ्या दिवशी आले साडी मी घेऊन येते म्हणजे. तर अशा प्रकारे मी तुम्हाला दीड पट्टीचे त्यांनी सांगितले नऊवारी साडी खालून वरून दोन्हीकडून एक लावा. तर मी त्याचं अशा प्रकारे मी जे सुरुवातीला होतेत ना पदराचे आणि जे नुसता पदर असतो ना ते अशा प्रकारे पहिलं कट करून घ्यायचं. कारण अशा प्रकारे कट करून घेतलं ना काही तिरकी भाग वगैरे येतात ना, तर अशा प्रकारे तिरकी गोदडी येत नाही, नाही तर कटिंगमध्ये आपले एक्स्ट्रा खूप छान जातं. आता अशा छोट्या छोट्या टिप्स देते, ट्रिक्स देते, नक्की सांगा, कारण मला खूप वेळा अनुभव आलेला आहे. मी आहे तसं साडी घेतलेली असते, वापरलेली असते उंचीला वगैरे, पण ज्यावेळेस तिरकस येतं ना ते असं गोदडी मला खूप कट करावं लागते. म्हणून मी काय पदराचा आणि नेसता पदराचा पहिला भाग अशा प्रकारे कट करून घेतलेला बघा. आता तुम्हाला स्टेट दिसतच असेल. तर आता मी ही गोदडी, मला ही गोदडी 7 फुटाची शिवायची आहे, उंचीला 7 फूट झालेली. तर अशा प्रकारे पहिलं माप काढून घेतलं फरशीवरचे, कारण आमची फरशी म्हणलं ना तर 2.25 फुटाची आहे. तर मी अशा प्रकारे 4 फरशा घेते. तर मग कटिंग वगैरे करून काही कमी होत असेल तर होत असेल. तर अशा प्रकारे मधनं कट करून घेतलेलं ते माप काढून आणि जे एक्स्ट्रा शिल्लक राहिलेलं होतं ना ते अशा प्रकारे मधनं फाडून त्याला जॉईन करून घेणार आहे. तर अशा प्रकारे मी गोदडीचं पहिलं अशा प्रकारे माप काढून घेते बघा. आणि पाहू शकता आज तुम्हाला कटिंगपासून, टिचिंगपासून आणि गोट मारण्यापासून आज पूर्ण व्हिडिओमध्ये असणार आहे. तर मैत्रिणींना आज तुम्हाला सांगते, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अजिबात स्किप का करू नका. तर मी आनंदी आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. तुम्ही बघत आहात Anandi Kadam YouTube channel. तर आज चला बघूया. तर अशा प्रकारे पहिलं माप काढून घेतले नाही ते मधनं अशा प्रकारे कट करून घेतलं. जे एक्स्ट्रा भाग होता ना ते मी अशा प्रकारे कट केलेला आहे. थोडा एक्स्ट्रा भाग कट केला आणि तेवढ्याच मापाचं मी काढून घेतलेलं आहे. तर नऊवारी साडी खूप उंचीला जास्त असते, पण रुंदीला थोडीशी कमी येते, आपली सहावारी साडीसारखी त्याची रुंदी न. तर मैत्रिणी तुम्हाला जर खालून वर एकच साडी लावत जाऊ नका, थोडीशी रुंदी म्हणजे नऊवारी साड्यांचा दोन वापर करत जा, कारण मला रुंदी जास्त घेता येते. तर ह्याच्यामध्ये मला रुंदी जास्त मला घेताच आली नाही, तर ही 5 फुटापर्यंत रुंदीची गोदरी झाली. तर अशा प्रकारे मी तुम्हाला सांगते मधनं कट करून घेऊन अशा प्रकारे परत जॉईन करून घेऊन आता अशा प्रकारे फरशीवर आता हातरून घेते बघा. अशा प्रकारे हातरून घ्यायचं. तर मैत्रिणी तुम्हाला कटिंगपासून टिचिंगपासून सर्व व्हिडिओ दाखवते, तुम्ही शेवटपर्यंत बघत नाही. जसे तुम्ही म्हणता ना कपडे कट केले, नुसतं तुम्ही खालून वरून शिलाई काढून घेता आणि अजिबात तुम्ही कपडे ओपन करत नाही, म्हणून त्यासाठी हा व्हिडिओ मला खास बनावा लागला.
असे तिघी चौघींनी कपडे कट करून आणलेले आहेत, पण नुसते कट करून म्हणजे काय, नुसते कॉलरचा भाग, खालचा पायाचा भाग, जाड शिलाई तेवढी खाली बसतं फक्त. आणि अजिबात काही कपडे कटिंग करून घेतले म्हणजे असं ओपन केलेलं नाही, फक्त जाड शिलाई होते तेवढे काढून, म्हणजे त्याने जे कसं असतं बाह्याचं बाह्या वरचा कॉलरचा भाग हे अशा फक्त प्रकारे कट करून ओपन भाग केल्यानंतर अशा प्रकारे मी चार साईडला दगड मांडलेले आहेत आणि त्याच्यावरती अशा प्रकारे थोडं थोडं पाणी शिंपडून घेते. बघा आता पाणी शिंपल्यानं काय तर आपण जे छोटे मोठे कपडे टाकतो ना ते असं. आणि आता झाला काही प्रॉब्लेम, म्हणजे ज्यावेळेस कट करायला कपडे घेतले म्हणजे हातरायला कपडे घेतले ना त्यावेळेस मला कळलं की त्याच्यामध्ये शिलाईचा भाग नाही. तर अशा प्रकारे मी सुरुवातीला हातरा घेतलं म्हणून फाटकं बेडशीट निघालं, म्हणलं नको म्हणलं. परत मी अखंड बेडशीट तर अशा प्रकारे खाली बेडशीट हातरून घ्यायचं. तर हातरायचं का तुम्हाला सांगते मैत्रिणीनं की आपण जे छोटे छोटे कपडे टाकतो ते असं आरपार प्रकार म्हणजे दिसून ये जॉईंट जॉईंट आतमध्ये छोटं ठिगळे ठिगळे टाकले नाही. आणि जर बेडशीट टाकल्यानंतर आतमध्ये तुम्हाला सांग छोटे छोटे कपडे टाकले तर अजिबात घसरत होत नाही, गोळा होत नाही. तर अशा प्रकारे पहिलं बेडशीट टाकून घ्यायचं. आणि हे डबल बेडचं बेडशीट होतं बघा. तर अशा प्रकारे पूर्ण सारे प्लेन करून घ्यायचं आणि राहिलेला भाग असतो ना तो कट करून टाकायचा. तर अशा प्रकारे मी सर्व काही ना प्लेन करून घेतलेलं आहे. आणि जो कट झालेला भाग असतो ना ते तुम्हाला नंतर पुढे दाखवतोच ह्याचं करायचं काय. आणि अशा प्रकारे मी छोटे छोटे कपडे घेतले तर त्या ताईने सांगितलं मी सर्व कपडे ना कटिंग करून दिलेले आहेत. बघा तर अशा कट करत जाऊ नका कपडे मैत्रिणी, तुम्हाला सांगते. आज मी तुमच्यासाठी खास व्हिडिओ कपडे कट करता असं चौघी पाच जणींनी केलेलं आहे, असं चौघी पाच जणींनी केलेलं आहे तुम्हाला सांगते. तर हे बघा आता हे कपडे खालची वरची शिलाई पूर्ण खाली पण मधनं कपडा अजिबात ओपन केलेला नाही. तर मैत्रिणी तुम्हाला सांगते असा कपडा ओपन करायचा असतो बघा, अशा प्रकारे मधनं शिलाई काढून द्यायचो. कारण मी ही रात्री किती वाजता 10:30 वाजता गोदडी भरायला घेतली, त्या ताईंना खूप अर्जंट पाहिजे होते, त्यांनी 2 महिने झाले गोदडी शिवायला टाकलेली आहे. ते खूपच कॉल करायला लागले, मी त्यावेळेस एक्स्ट्रा करून घेतलेले. त्यांना मुलीच्या डिलिव्हरीसाठी अक्षय त्यांची 2 दिवसांनी मुलीची डिलिव्हरी आलेली आहे, म्हणून त्या ताई खूप मागं लागल्या की ते डिलिव्हरीसाठी गोदडी आहे म्हणून त्यांना मी अर्जंट आता ही गोदडी शिवून देत नाही. तर बाकीच्या म्हणतील आम्ही 3-3 महिने झाले गोदडी शिवता आमचा का नंबर येत नाही. तर नक्कीच मी शिवण्याचा प्रयत्न करा. आता ही कमरेचा भाग होता ते अशा प्रकारे नुसती शिलाई काढलेली आहे पण ते ओपन केलेलं नाही. आता हे अशा प्रकारे बघा हा पॅन्टीचा भाग होता तो पण शिलाई ओपन केलेला नाही. तर अशा प्रकारे कट करून घ्यायचं आणि ओपन करून घ्यायचं. तर मी तुम्हाला प्रत्येक सांगा आता ह्या ताईसाठी खास नसणार आहे व्हिडिओ, बाकीचे ज्या ताई कट करून आणतात ना व्हिडिओ त्यांच्यासाठी असणार आहे. तर मी तुम्हाला सांगते मैत्रिणी, व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघत नाही त्यामुळे तुम्ही असं प्रॉब्लेम होतं, तुम्हालाही प्रॉब्लेम होतो, मला हे अशा प्रकारे ओपन करून घ्यायचं. तर हे तुम्हाला दाखवलं. प्रत्येक तुम्हाला सांगते प्रत्येक व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कटिंगपासून टिचिंगपासून व्हिडिओ दाखवते. हे पॅन्ट आहे, या पॅन्टचा भाग कसं सांगा हातरायचा, तुम्ही हातरलं की तिथं गोळा होतो, तिथं कसं असतं गोळा झाला की तिथं सुई तुटायचा प्रॉब्लेम होतो आणि तुम्हाला पण झोपताना खूप प्रॉब्लेम होतो कारण रुततो तो. म्हणून अशा प्रकारे कटिंग करून घ्यायचा आणि प्रत्येक कपडा ओपन करून घ्यायचा. ओपन केल्याशिवाय आपल्याला गोदडी चांगली येत नाही आणि प्लेन होत नाही असं मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते, पण का शेवटपर्यंत बघत नाहीत व्हिडिओ मला तेच कळत नाही आणि परत असं मला प्रॉब्लेम करतात. असा हा एकट्याच ह्या ताईचाच नाही, असा चौघी पांजणीचा आहे आणि चौघी पांजणी मी असे शिवलेले पण गोधडे आहेत, कारण शिवायला घेतलं की असा प्रॉब्लेम आला की नको वाटतं. मी पटकन कुठं तरी उरकायचं काम बघत असते आणि त्यामध्ये असा प्रॉब्लेम येतो. तर असं मी तुम्हाला सांगते, मी कटिंगसाठी एक लेडीज लावलेली आहे, ताईला लावलेलं आहे. त्या ताईला मी दिलं असतं कटिंग करायला, पण त्या ताई म्हटलं की मी कटिंग करून दिले सर्व कपडे, पण असं त्यांनी ओपन करून दिलेत, फक्त त्यांनी शिलाई काढलेली आहे. आता हा बघा, हा आता अशा प्रकारे परकर होता, ते परकर पण दोन्ही भाग, त्याचा परकरचं पण दोन्ही भाग करावे लागतात तरच ती कुठं छान होतं. आता हे पॅन्ट होते, हे पॅन्टचं पण अशा प्रकारे फोल्ड करून अशा प्रकारे ती शिलाई असते ना, ते अशा प्रकारे कट करून घ्यायचे बघा, ओपन करून घ्यायचं. म्हणून मी तुम्हाला सांगते, प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते की तुम्ही कटिंग करताना नीट काळजी घेत जावा. सर्व ट्रिक्स ट्रिप्स वगैरे सगळं तुम्हाला माहिती सांगते, तरी पण तुम्ही बघत नाही. आणि जे आता तुम्हाला सांगते, ज्या नवीन कोणी येणार आहेत ना गोदड्या शिवायला, त्यांना सांगते तुम्ही जर कटिंग करत असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि बघा अशा प्रकारे एक एक करून कट करून घ्यायचे. बघा अशा एक एक हे पॅन्ट होते ना, पॅन्ट असे फोल्ड करायचे आणि हे असं कट करून घ्यायचं. किती साधं सोपं वगैरे आहे बघा. अशा प्रकारे कट करून घेतले, कपडा ओपन होतो, कुठेही गुढी येत नाही, चुनी येत नाही गुदडीला आपल्या. आणि म्हणून सांगते आता हे काही लेगीच होते वाटतं, हे काही इजार पॅन्ट होते काय माहिती. आज ही पॅन्टीपासून लेगीजपासून कपडे सर्व व्हाईट कलरचे कपडे आहेत त्यांचे. आणि मला एवढा एक प्रश्न विचारायचे, व्हाईट कलरचे कपडे धुण्याचा कसा हाल होत असतील काय माहिती. मला आतराय तर म्हटलं एकसुद्धा ह्या कपड्यांना डाग नव्हता, काय नव्हतं, एवढं स्वच्छ, एवढे छान आणि एवढी घडी घालून मस्त करून दिले. मला घडी उलगडायला पण नको वाटत होते, एवढे छान त्यांनी घडी घालून दिलेले होते आणि खूपच छान पांढरे कपडे होते, म्हणजे जुने वापरलेले असून. चला तर अशा प्रकारे एक एक तुम्हाला हातरून दाखवते बघा. आता हे पण राहिलं होतं कटिंग करून माझ्याकडे शेवट. तर अशा प्रकारे एक एक करून हातरून घ्यायचं. आता पायाचा भाग त्यासाठी, कमरेचा भाग त्या साईडला केला आणि पायाचा भाग ह्या साईडला केलेला आहे बघा. तर अशा प्रकारे एक हे लेगीज पॅन्ट होते बघा, लेगीज पॅन्टसुद्धा अशा प्रकारे पूर्ण ओपन करून घ्यायचं. आणि असं आता ही मधनं कट मारते, कारण हे लेगीज पॅन्ट शेवटी काय होतं माहिती का बघा. असे छोटे छोटे टिप्स देते, तुम्ही नक्की फॉलो करत जावा. आणि शेवटपर्यंत ना व्हिडिओ बघितल्याबद्दल ते असा प्रॉब्लेम बघा. तर अशा प्रकारे हे पण टी शर्ट होता का काय माहिती, बनेल्यासारखा कपडा होता, तो पण अशा प्रकारे हातरून घेतलेला आहे. लेगीज पॅन्ट पण तो अशा प्रकारे कट करून ते पण हातरून घेतलं. आता हा पण टी शर्टसारखंच होतं, त्यांनी त्याच्या बाह्या वगैरे सर्व काही गळे वगैरे काढून दिलेले, ते पण फक्त मधनं कटिंग करायचं राहिलं होतं, ते पण अशा प्रकारे खाली हातरून घेतलेलं आहे. आणि असं एक एक करून हातरून घ्यायचं बघा आता. आणि अजिबात हे लेगीज पॅन्ट हातरल्यामुळे काय होतं, असं गोळा गोळा येतं साईडने, तर गोळा गोळा नाही आलं पाहिजे बघा. आणि ह्या साईडने मी परकर हातरून घेते, ह्या साईडने सुती हातरून घेते, त्या साईडने लेगीज टी शर्ट वगैरे त्या साईडने हातरून घेते, कारण त्या साईडने मी आता परकरचे मी दोन भाग केलेले होते ना, तुम्हाला सांगते. खालचा पायाचा भाग करायचा अशा प्रकारे कट करून हे हातरून घ्यायचं, म्हणजे गॅप कुठे राहत नाही. आणि मस्त चौकडून बाजूने छान अशी गोदडी मस्त होत. तर हे अशा प्रकारे थोडं गोळा झालं होतं, अशा प्रकारे पूर्ण प्लेन करून घेते बघा. बघा हे असं टी शर्टचा लेगीजचा कपडा होता ना, तसा गोळा गोळा होत जातो, त्यामुळे ते सुरुवातीला त्या साईडने हात. आणि ही 5 थरांची गोदडी आहे, खालून एक बेडशीट टाकलेलं आहे आणि मधनं हे सर्व एक एक थरांच्या अशा प्रकारे हातरून घेतलं. आता जो काही गॅप होतो ना तो अशा प्रकारे हातरून प्लेन करून घ्यायचा. सर्व मोठे मोठेच होते जास्त करून काय. खूप छान असं घडी घालून दिलेले होते आणि त्यामुळे चुन्या अजिबात प्लेन वगैरे असं करायला नाही तर काय काय गोदड्या कपडे देतात ना, प्लेन करायलाच खूप वेळ जातो, कारण असलेलं मग ते अशी गोदरी पण छान येत नाही, फिनिशिंग पण मस्त येत नाही. करून घेतलेले तर बघा अशा कुठं जाड पातळ वगैरे असेल ना, कुठं कुठं कमी जास्त असं होऊन जातं. त्यासाठी मध्ये थोडंसं प्लेन होतं म्हणून मध्ये मी जास्त टाकण्यात प्रयत्न केले, कारण मध्ये कपडा जास्त नव्हता टाकलेला, तर अशा प्रकारे मध्ये टाकून घेतलेला. आणि कसं असतं, छोटे छोटे मोठे मोठे कपडे असतात ना, कुठे जाड कुठे पातळ होऊ शकतं म्हणा, त्यासाठी तरी मग सर्वकडे आहेत ना मी सगळीकडे समान भाग टाकण्याचा प्रयत्न करते. पण जास्त करून कुठे कमी म्हणजे जिथं डबल तिथं आले ना थोडेसे जाड पातळ, एकावर एक थोडंसं किनारा आली की तिथे जाड होऊ शकते. अशा प्रकारे तर तुम्ही छोटे मोठ्या कपड्यांपासून अशी गुदरी शिवू शकता. आणि तुम्हाला सांगते मैत्रिणी, खूप छान असे टिप्स दिले आहेत, नक्की फॉलो करत जाऊ. आता एक कमरेचा भाग होता त्या साईडने असामध्ये मी थोडा हातरून घेतलेला, तिथं गॅप दिसत होता. तर आता अशा प्रकारे मी पहिला अखंड बेडशीट घेतलेलं, जे कट केलेलं ते असं कट केलेलं असतं ना ते बेडशीट, तर अजिबात आहे तसं टाकायचं नाही. चला तर अशा प्रकारे हा भाग टाकलेला आहे आणि जो शिल्लक राहिलेला होता ना भाग तो वरच्या साईडला अशा प्रकारे हातरून घ्यायचा कडेने, आणि जे मध्ये छोटे मोठे कपडे आता मध्ये टाकून घ्यायचे. आता त्या साईडने, आता ती साईड ओपन राहिली ना त्या साईडने तुम्हाला सांगते, जे पहिलं बेडशीट कट केलेलं होतं ना ते बेडशीटाचा भाग आता इथं मी वापर करणार आहे. बघा आता अशा प्रकारे ते पहिले बेडशीट कट केलेलं होतं त्या पण त्याचा अशा प्रकारे वापर करून घेणार आहे. रिकामा भाग राहिला होता ना तो अशा प्रकारे पूर्ण हातरून घेतलेला आहे. बघा आता तुम्हाला असा गॅप वगैरे कुठे जाड कुठे पातळ अजिबात होणार नाही. जे काही पट्ट्या राहिल्या होत्या ना त्या अशा प्रकारे आपलं हातरून झालेलं आहे. बघा आता तेवढ्या पट्ट्या आणि नंतर अखंड साडी आपण जॉईन केलेली होती ना जे पहिले सुरुवातीला, तर अशा प्रकारे जॉईन करून घ्यायची म्हणजे हातरून घ्यायची. आता बघा आता अशा प्रकारे आपली ही 5 थरांची गोदडी तयार. म्हणजे खालून नऊवारी साडीचा एक, त्याच्यावरती बेडशीट आणि त्याच्यामध्ये जे काय छोटे मोठे कपडे ते त्याच्यामध्ये एक थर तो आणि त्याच्यावरती एक बेडशीट आणि त्याच्यावरती नऊवारी साडी, असे आपली 5 थरांची गोदडी. त्यांना ते म्हटले वॉशिंग मशीनमध्ये धुता आली पाहिजे अशी साईजमध्ये मला गोदडी हवी आहे. तर अशा प्रकारे आपली ही गोदडी पूर्ण अशा प्रकारे हातरून झालेले. म्हणजे आता ही साडी हातरून जायची, काही चुन्या वगैरे काही आलेले आहेत ना अशा करून प्लेन करून घेऊ शकता. असं काही नाही, तुम्ही छोटे कपडे कुठलेही वापरू शकता, छोटे मोठे. तुमच्याकडे पडदे असेल तर पडद्याचे पण शिवू शकता आणि सोफा कवर असेल सोफा कवरचे पण शिवू शकता. अशा प्रकारे मी गोदडीचा जाड धागा घेतल्याने अशा प्रकारे एक एक करून हातरून घ्यायचा. तुम्ही एकटे म्हटलं तर एकटे पण हातरू शकता किंवा दोघं जण असलं तर दोघांनी हातरू शकता. तर अशा प्रकारे आपले पूर्ण उभे आडवे सर्व आहेत ना आपले अशा प्रकारे टाके घालून झालेले आहेत. बघा अशा प्रकारे एक एक करून टाकायचं, मला जवळून पण दाखवते बघा. अशा प्रकारे टाके घालून हे टाके घातल्यानंतर का ते हा माझा पडलेला पसारा बघा. आता हे सर्व काही ना मला आता आवरून घ्यायचं आहे. तर बघा किती आपला पसारा पडलेला आहे, सर्व आवरावं लागतं असं छोटे छोटे मोठे मोठे कपडे. चला आता तुम्हाला शिलाई मारताना दाखवते बघा. आता अशा प्रकारे थोडं थोडं शिलाई मारून घ्यायचं बघा. आता ही शेवट आलेली आहे शिलाई माझी. असे एक एक करून दोन दोन अडीच अडीच इंचावरती माझ्या टिपा आहेत. शक्यतो मी 2.5 इंचावर सांगते की ते मी मोजले नाही, पण 2 इंचाच्या पुढे म्हणजे 2.5 इंचाच्या आतमध्ये माझ्या टिपा असतात. तर बघा आता अशा प्रकारे आपली गोदडी मस्त झालेली, खूप कुठेही काही गोळा नाही, प्रॉब्लेम नाही, काहीच नाही. अशा प्रकारे जर टिप्स फॉलो केल्या तर छोटे छोटे कपडे असे कटिंग करून घेतले, शिलाई काढून घेतले तर मस्त आपली अशी गोदडी कुठे जाड होणार नाही, कुठे पातळ होणार नाही, कुठं असं कडक होणार नाही. अशी मस्त प्रकारे अशी गोदडी आणि जुन्या कपड्याचा यूज वापर केलेला, न कपडे टाकून देता अशी आपली मस्त गोदडी आपली तयार झालेली. आणि याच्यामध्ये पाय मायेचे उभा आहे, प्रेमाचे उभा आहे, खूप छान अशी मस्त आपली गोदडी आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. आणि उन्हाळी, पावसाळी, हिवाळी अशी आपली ही ऋतू गोदडी आपण वापरू शकतो. आता उन्हाळ्यात म्हणलं तर थंड पडते गोदडी, पावसाळ्यात म्हणलं तर नरम गरम राहते, थंडीत पण गरम राहते. तर अशी आता ही परशु न घसरणारी गोदडी उभ्या आडव्या टिपा मारून झालेले. आणि बघा आता खाली जर टिपा मारताना अशा प्रकारे काही जे शेवट टिपा आलेले असते ना ते साडी खालची प्लेन करून घ्यायची आणि अशा प्रकारे एक एक करून टिपा मारून घ्यायच्या. आणि खाली मारताना मात्र साडीतला खालचा कपडा आहे ना अशा प्रकारे प्लेन करून घ्यायचा, त्यामुळे कुठेही आपला अडकत नाही. तर आता तुम्हाला आडव्या टिपा मारताना तुम्हाला दाखवते. अशा प्रकारे उभ्या आडव्या टिपा मारून झालेले तो. आणि आता मी तुम्हाला कट करताना दाखवते. जे काही एक्स्ट्रा भाग आलेले होते ना ते अशा प्रकारे कट करून काढायचे बघा. अशा एक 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 करून असे एक्स्ट्रा भाग आलेला राहिलेला असतो आणि तो असा शिलाईतून असा कट करून घ्यायचा. शक्यतो मी गोदडीला कापड एक्स्ट्रा वापरते, खालची साडी एक्स्ट्रा वापरली ना जास्त भाग कट करावा लागत नाही. तर जे काही एक्स्ट्रा आलेलं असतं ना असं निरपत निरपत अशा प्रकारे कट करून घ्यायचं. आणि अशा प्रकारे सर्व काही नाही कटिंग झालेले आहे. आता तुम्हाला प्रॉब्लेम दाखवते काय झाला गोदडीमध्ये. एक्स्ट्रा धरूनसुद्धा काय प्रॉब्लेम झाला तुम्हाला नक्कीच दाखवते. आता ही व्हाईट कलरची साडी दिसते ना बघा, तेवढा आता गॅप तेवढा तेवढा एक्स्ट्रा कमी पडलेला आहे, म्हणजे साडी कमी पडलेली आहे. जसं शिवत येतं ना तसं तसं कमी होत जातं, म्हणून मी थोडी शिवताना साडी एक्स्ट्राच धरते. आता तुम्हाला गोट मारताना दाखवते. तर अशा प्रकारे मी 4 इंचाचं कापड घेतलेलं आहे आणि हे साडीमधलंच कापड आहे, एक्स्ट्रा कुठलंही वापरलेलं नाही. तर आता हे साडीतलं मी काय शिल्लक राहिलेलं होतं ना ते कापड असं एक्स्ट्रा फाडून घेते बघा अशा प्रकारे. ज्या साईडने जो पांढरा साडी कापड कमी राहिलं होतं ना ते शक्यतो काय काय ताईंचं जे साडीचं असतं ना ते कधी कधी राहत नाही शिल्लकमध्ये, त्या ठिकाणी दुसरं थोडा कमी ना दुसरा जॉईन मी कॉन्ट्रास्ट मारून टाकते, म्हणजे त्याला मॅचिंग मारून जाते. पण बऱ्याच ताई म्हणतात की ताई तुम्ही अशा प्रकारचं जॉईन का केलं कापड, म्हणून सांगते. तर अशा प्रकारे थोडं जॉईन कुठं कमी होऊन जातं, नाही तर तेवढी गोदडी मला कट करावी लागते आणि परत तेवढी उंचीला कमी होते. मग न कट करता मी असं थोडा जॉईन लावून टाकते. आणि असं काही नाही की जॉईन लावलं म्हणून वेगळी गोदडी दिसते, थोडंसं लुक वेगळा येतो, पण कसं असतं, मी थोडी साडी कट करून घेते किंवा थोडी साडी एक्स्ट्रा मी कट म्हणजे एक्स्ट्रा धरतानाच धरत असते एक्स्ट्रा, पण त्यामुळे थोडं कटिंग होऊन जातं. अशा प्रकारे मी थोडी साडी घेऊन ते अशा प्रकारे जॉईन करून घेतलेले आहे. आणि अशा प्रकारे खाली शेवट आलं ना कापड तर अशा प्रकारे फोल्ड करायचं अशा प्रकारे. तर आता जे आपण जॉईन लावलं होतं ना ते आता तुम्हाला दाखवते. हे अशा प्रकारे आतमध्ये फोल्ड करून घ्यायचं आणि ही किनारी असल्यामुळे गोदरीची ते अशा प्रकारे फिरवून घेऊन ना ते नाही फोल्ड करायचं आणि असं फोल्ड करून त्याच्यावरती अशा प्रकारे टिप मारून घ्यायची. बघ एकदम कडावर आली पाहिजे टिप, आधीमध्ये अजिबात आली नाही पाहिजे. परत मधनं एक मारू शकता. आणि बघा अशा प्रकारे जॉईन करून घेतलं ना कापड कुठेही फुगा येत नाही आणि चून पण येत नाही. असं प्लेन सारं सारं द्यायचं आणि त्याच्यावरती अशा प्रकारे. आणि इथं चून इथं फुगलेलं कापड होतं, तिरकं होतं, मग ते अशा चुन्या चुन्या येतात किंवा गुड्या गुड्या येतात ना, गुड्या गुड्या येतात, थोडे चून करायचे फोल्ड. बघा अशा प्रकारे मी चून केले आणि फोल्ड केलेलं आहे बघा. आणि जिथं फोल्ड केलेलं आहे ना तिथं अशा प्रकारे आडवी गोधडी करायची आणि अशा प्रकारे मागं पुढं सारून परत एकदा मागं पुढं सारून आणि तिथं मात्र कट करायचं नाही, डायरेक्ट खाली घ्यायचं. नाही तर तिथं कट केलं की थोडा थोडा गोदरीचा धागा असतो ना ते निष्ठत जातो. आता त्याच्यावरती आपण एक अशा प्रकारे टिप मारून घ्यायचं. बघा आता अशा प्रकारे टिप मारून घ्यायचं. आता हे अशा प्रकारे टिप मारून घेतली, गोदरी आपली तिथं जॉईन केलेलं असतं ना ते दिसून पण येत नाही, एखाद्या वेळेस फाटत पण नाही लवकर किंवा फुगा आल्यासारखं येत नाही. आणि जे एक्स्ट्रा धागा आला होता ते अशा प्रकारे कट करून घ्यायचा. आता गोदरी फिरवून घेतलेली आहे आणि त्याच्यावरती असं फोल्ड करून घ्यायचं, पाव इंच आतमध्ये घालायचं. शक्यतो मी 1 इंचाचं गोट मारते, जास्त मारत नाही. तर असं सारं सारं प्लेन करत करत आतमध्ये फोल्ड, एकदम किनारीवरतीच गोट मारायचा, टोकडावरच टिप गोट मारायचा, त्यावेळेस म्हणजे टिप मारायची. तर अशा प्रकारे मस्त प्रकारे ते बहुतेक जण ताई म्हणतात की गोट का मारायचं, तर मला सांगते उभ्या आडव्या ज्या टिपा येतात ना तर धागा तिथं एक्स्ट्रा तिथं संपतो, तर ते धागा संपल्यानंतर तिथं गोट का मारावा लागतो. ते धागा थोडा जरी राहिला ना तर सुटत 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 वरती कडेपर्यंत येतो. तर अशा प्रकारे गोट मारल्यानंतर अजिबात गोदर धागा सुटत नाही किनारी आणि किरण जे धागे असतात ना ते अशा प्रकारे फोल्ड होऊन जातात. आता मी डबल टिपा मारायला घेतलेले आहेत बघा. तर अशा प्रकारे प्रत्येक गोटवरती माझ्या डबल टिपा असतात किनावरती, कारण कुठं जर आपला थोडं जरी निसटलेला भाग असेल ना तर अशा प्रकारे निसटत नाही आणि मस्त प्रकारे आपली अशी छान गोधडी मस्त होणार आहे. बघा तिन्ही ऋतूमध्ये अशा जुन्या कपड्यांपासून वापरणारी आपली गोधडी प्युअर कॉटनपासून गोधडी मस्त झालेली आहे आणि पूर्ण सुती कपडा वापरलेला आहे. फक्त लेगीजचं पॅन्ट आणि टी शर्ट एवढे दोन गोष्टीचा वापर केलेला आहे, नाही ते पूर्ण सुतीपासून मऊ सूत अशी आपली गोधडी तयार झालेली आहे.
तर कसे वाटलं आपला व्हिडिओ गोट मारण्याचा, अगदी कटिंगपासून टिचिंगपासून आणि जुन्या कपड्याचं छान उपयोगी करलं आपल्या हे असे आपला व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आणि नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि आवडला असेल तर व्हिडिओ शेअर करा. जाता जाता एक कमेंट मात्र करा, लाईक करा. चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. आता पूर्ण गोदडी व्हिडिओ झालेला तुम्हाला दाखवते. गोदडी उंचीला किती फूट झाले, रुंदीला किती फूट झाले हे पण तुम्हाला सांगते माहिती. आणि अशा प्रकारे आपलं आता तुमचं छान जुन्या कपड्यांपासून न टाकून देता मस्त प्रकारे अशी गोदडी तुम्ही शिवू शकता. तुमच्या साध्या मशीनवरती सुद्धा, सिंगल पाटाच्या मशीनवरती सुद्धा 5 थरांची अशी गोदडी होऊ शकते. फक्त जिथं मी एक दिवसामध्ये गोदडी शिवू शकते की तिथं तुम्ही 2 दिवसामध्ये तुम्हाला जसा वेळ भेटत असेल तसं मस्त प्रकारे अशी तुम्ही गोदडी शिवू शकता. चला आपली आता अशी गोदडी तयार झालेली आहे बघा. ही उंचीला रुंदीला नाही म्हणलं तरी 5 फुटाची, 5.25 फाट, 5.25 फुटाची रुंदी आहे. आणि उंची म्हणलं ना तुम्हाला दाखवते उंची पण आता ही उंची आहे, हे 7 फुटापर्यंत आपली गोदडी आहे. तर बघा असे नवीन नऊवारी साडीपासून किती मस्त, कुठेही गोळा झाले नाही. चेक्स पण बघा किती सरळ आपले, कुठेही वाकडे तिकडे अजिबात आले नाही. गोटची फिनिशिंग पण पाहू शकता किती आपली मस्त आली. उन्हाळी, पावसाळी, हिवाळी तिन्ही ऋतूमध्ये सुद्धा अशा गोधड्यांचा उपयोग करू शकता. फरशीवर हातरा, बिगर चटईवर म्हणजे नुसते फरशीवर हातरा, गादीवर हातरा, किती छान असे मस्त उपयोगी आपली नऊवारी.